सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. जो कोणी भाग्यवान भक्त असेल तो हा अनुभव आज ऐकणार आहे, कारण स्वामी महाराज आपल्या भक्तांचे इच्छा जरी पूर्ण करत नसेल पण योग्य वेळ आल्यानंतर त्याच्या सेवेचा बॅलन्स स्वामींच्या बँकेमध्ये कंटिन्यू ठेवलेला असतो. ज्याप्रमाणे चोळाप्पा महाराज यांचे स्वामींनी सांगितले की तुझे ऋण फिटले, त्यांच्यासाठी त्यांनी झोळी उचलली आणि भिक्षा मागितली आणि त्यांच्याकडे ती झोळी दिली. त्याचप्रकारे स्वामी महाराज आपल्या सेवेची परतफेड करत असतात. या अनुभवातून हेच आपल्याला शिकायला मिळणार आहे. त्यामुळे अगदी शेवटपर्यंत प्रत्येकाने हा अनुभव बघावा. चला तर मग ताईंच्या शब्दात आपण अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. आणि ज्या कोणाला आपला अनुभव शेअर करायचा असेल तर या नंबरवरती आपला अनुभव शेअर करावा. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, मी संभाजीनगर येथील रहिवासी आहे. मी आणि माझे मिस्टर स्वामी सेवेत खूप दिवसाचो आहे आणि आम्ही मठामध्ये 10:30ची आरती, संध्याकाळची आरती या सेवेसाठी जात असतो. स्वामी महाराज मठातील ज्या काही सेवा आहे ते आमच्याकडून करून घेत असतात. आमची परिस्थिती खूप काही आहे असं नाही, पण स्वामी कृपेने आम्ही सर्व व्यवस्थित आहोत. आमच्या घरी ज्या वटवृक्ष आहे अक्कलकोटचं, तेथील पादुका देखील आहे. घरची देवपूजा वगैरे आम्ही लवकर उठून करत असतो. असंच काही झालं आणि आमचं सर्व काही व्यवस्थित होतं. त्याच दरम्यान काय झालं, माझा हा अनुभव आत्ता लेटेस्ट आहे. आयुष्यामध्ये स्वामींनी असेच खूप सारे अनुभव दिले, छोटे मोठे खूप अनुभव दिले आहे. आज जो कोणी स्वामींची पूजा करतो, भक्ती करतो, तो फक्त स्वामींवरती विश्वास श्रद्धा ठेवून करत असतो आणि स्वामी देखील त्याला प्रचंड अनुभव देत असतात. प्रत्येक नवीन भक्ताला स्वामींकडे अनुभव असतात. प्रत्येक भक्ताचे अनुभव हे वेगवेगळे असतात. आणि काय झालं ना की आत्ता माझं 23 नोव्हेंबर 2024 आत्ता लेटेस्ट, ज्या दिवशी कालभैरवनाथ जयंती होती त्या दिवशीचा माझा हा अनुभव आहे. स्वामी भक्तांनो, काय झालं ना की मी घरची पूजा लवकर पटपट आवरली, कारण मला कालभैरवनाथांच्या मंदिरामध्ये जायचं होतं. मग मी घरची सेवा वगैरे आवरली, आरती वगैरे झाली आणि पटपट आवरून मी मंदिरामध्ये जाण्यासाठी निघाली. मी बाजरीची भाकर, भरीत, लिंबू, कांदा घेऊन गेली होती. तिथे 11 वेळेस कालभैरव अष्टक म्हणायचं होतं, तो नैवेद्य कालभैरवनाथ महाराजांना दाखवायचा होता. मग मी ते सर्व घेऊन गेली आणि असं मी ते नैवेद्य दाखवला. तिथे 11 वेळेस कालभैरव अष्टक वगैरे म्हटली, माझी पूजा वगैरे झाली दर्शन झालं आणि मला पुन्हा घरी यायचं होतं. त्यावेळेस मला अशी चाहूल लागू लागली की माझ्या घरामध्ये काहीतरी घडत आहे. मला असं काहीतरी भास होत होता. त्यामुळे असं आठवत होतं की घरी काहीतरी घडत आहे, पण काय घडत आहे. त्यामुळे मला घराची ओढ लागली होती. स्वामी मला संकेत देत होते, पण मला ते कळत नव्हते. मग मी पटपट घरात आली. काहीतरी होत आहे असं मला जाणवत होतं. मग मी घरी पटपट आली. घरी आल्यानंतर घराचा दरवाजा उघडला तर प्रचंड वास घरामध्ये येत होता आणि घरात पूर्ण घर हे माझं धुराने गच्च भरलेलं होतं. काय झालं काहीच कळायला मार्ग नव्हता. त्यावेळेस मग मी जेव्हा किचनमध्ये गेली, किचनमध्ये गेल्यानंतर देखील इतका प्रचंड धूर होता, काही कारण मी सर्व खिडक्या दरवाजेही बंद केलेले होते. एवढा धूर कुठून येत आहे? त्यावेळेस मी जेव्हा देवघराकडे बघितलं तेव्हा माझ्या पायाखालची जमीन सरकली. स्वामी भक्तांनो, आम्ही ज्या स्वामींच्या पादुका ठेवलेल्या आहे ना, त्याच्याखाली जो टेबल होता तो पूर्णपणे जळाला होता. त्याच्यामध्ये आग लागलेली होती आणि स्वामींच्या पादुका तेथे जळत होत्या. आणि त्यावेळेस ते पादुका जळत होत्या. मग मी म्हटलं हे कसं झालं? आणि जो मी आरती केली होती, पटपट आरती केली आणि वर स्वामींच्या वरती जे ताट, तिथं ताट होतं तिथं आरतीचं ताट ठेवून दिलं. पण ते मांजरीने उडी मारली की काय झालं मलाही माहीत नाही. स्वामींनाच आता ते सर्व सत्य परिस्थिती माहीत आहे. ते ताट खाली पडलं आणि ताट पडल्याबरोबर तेथे आग लागली होती. आता आग लागली, स्वामींच्या पादुका हे जळत होत्या, त्यामुळे धूर इतकं विशेष होतं की खालचं जळत होतं, प्रचंड आग लागली होती, पण स्वामींच्या पादुका लाकडी असून पूर्ण वाळलेल्या असून, तुम्हाला पण माहीत आहे पादुका कशा असतात, त्याला आग लागलेली नव्हती, तर त्या थोड्या थोड्या अशा जळत होत्या आणि त्याच्यातून धूर निघत होता. त्याच्याच आमच्या देवघराच्या शेजारी आमचा गॅस आहे आणि हे फ्रीज देखील आहे. स्वामी जर असं झालं असतं तर ही आग जर प्रचंड लागली असती तर खूप मोठा स्फोट घरामध्ये झाला असता, आमचा पूर्ण संसार गेला असता, होत्याचं नव्हतं झालं असतं. कारण गॅसची टाकी ही जवळच होती आणि खालचा जाळ चालू आहे पण वर जळत नाही. हे किती भयानक आहे, किती विचार करण्यासारखी गोष्ट आहे. खूप मोठी प्रचिती, खूप मोठा साक्षात्कार स्वामींनी त्या दिवशी दिला. आमच्या घरावरती आलेलं जे काही संकट आहे स्वामींनी स्वतःवरती घेतल्या. स्वामींच्या पादुका ह्या जळाल्या. खूप वाईट वाटलं की स्वामींनी त्यांच्यावरती हे संकट घेतलं. पण खरंच स्वामींचं जर घरामध्ये अधिष्ठान असेल ना, कुठलीही वाईट शक्ती घरात येऊ शकत नाही. आपल्या घरात कुठलंही वाईट काहीच घडू शकत नाही. हा त्या दिवशी मला आलेला प्रचंड मोठा अनुभव होता. मी माझ्या मिस्टरांना कॉल करून सांगितलं, खूप रडली. त्यावेळेस मिस्टर म्हणले काळजी करू नको, स्वामींचे शब्द स्वामी कधीच वाया जाऊ देत नाही, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी आपल्या पाठीशी सदैव आहे. त्यामुळे अशी घटना आपल्या घरात होणारच नव्हती. आणि खरंच खूप वाईट वाटलं की स्वामींच्या पादुका जळाल्या. स्वामी भक्तांनो, तुम्हाला माझी कळकळून एकच विनंती आहे की तुम्ही स्वामींची मनापावे मनोभावे सेवा करत राहा. इतक्या मनापासून सेवा करा ना की स्वामींना देखील तुम्हाला साक्षात्कार अनुभव द्यावाच लागेल. इतकी आपली श्रद्धा, भक्ती आणि सेवा पाहिजे. अपेक्षा कमी ठेवून सेवा केली तर सर्व काही मिळतं, असा मला आलेले आत्तापर्यंतचे खूप स्वामींचे अनुभव आहेत. हा माझा लेटेस्ट अनुभव तुमच्यासोबत शेअर करावा असं मला वाटलं, म्हणून मी हा अनुभव शेअर करत आहे. आणि तुम्हाला माझा अनुभव कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा, कारण असेच माझे दुसरे अनुभव आले तर मी तुम्हाला पुन्हा शेअर करेन. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असा अनुभव या ताईंना स्वामींनी दिला. खरंच स्वामींची लीला ही आगाध आहे, कोणीही स्वामींना ओळखू शकत नाही. असं आजपर्यंत कोणीच भक्त असा नाही की तो स्वामींच्या लीला ओळखू शकला आहे. खूप सुंदर अनुभव होता ताई तुमचा, खरंच खूप अंगावरती शहारे उभे राहिले. स्वामी महाराज खरंच खूप ग्रेट आहेत आपले. आपण भाग्यवान आहोत, आपण स्वामींच्या सेवेत आहोत. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की आपल्या कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा स्वामींच्या सुंदर लीलासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.